मित्रांनो, माझा भाचे आणि भाचा दोघ जण आल्यात भेटायला. मला माहित नव्हतं, मी पहिल्यांदा बघायला वाटतं कदाचित दोघांना पहिल्यांदाच भेटलोय मी. <laughs> व्हिडिओ चालू आहे. इथं बघा, विषय असा झालाय की ज्या दिवशी मला काम असते हमखास त्या दिवशी आहे नाही केसरला जायचं नियोजन होते हमखास. आता माझं शेड्यूल होतं बघा, म्हणजे एक दहा काम आहेत समजा माझ्याकडे, त्यातली दोन कट होते ती करायची नाहीत मला, दोन वाढलेले असतात ती कुठेतरी ऍडजस्ट करायचं असलं नाही चला सांगलीला, केएफसी ला, मॅकडॉनल्ड्सला. ए
पंचावन्न पुरी भाजी.
कुठं आहे ह्याला काय एकदम वेगळंच होते. बरं, पुरी भाजी खायला कसं जायला आपण सौरभच्या
उद्या उद्या जायचं.
मी एवढंच सांगतो, पूर्ण कवठे महांकाळला सांगतो, सौरभच्या हातची पुरी भाजी खरंच एकदा खाऊन बघा.
एंड विषय एंड एंड
विषय.
एंड
विषय पंचावन्न गाड्यावर.
चालतंय. एवढ्यावर किती प्लेटा फ्री मध्ये मिळतात बघा उद्या. तर मित्रांनो, भडंग पार्टी कुठला आहे? भडंग श्रद्धा भडंग दावा बघा एकदा.
तिकडे.
श्रद्धा भडंग कोल्हापूरचा आहे का?
हरवली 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 शिरोळ तालुका.
भारी आहे. हरवली शिरत आलो का? हा हा, चांगला आहे भडंग, चांगला आहे. तर मित्रांनो, संध्याकाळी आता दहा वाजल्यात, कॉफी प्यायला आलो होतो. सौरन हे अनुमाद अनुमाद लय दिवसात आलाय.
Hello guys.
तर मित्रांनो, विषय असा झाला की बऱ्यापैकी माझं काम आवरले आणि आपल्या मच्छिंद्र माने स्पोर्ट्स अकॅडमीतले दोघं मित्र आहेत माझे, नितीन आणि रॉकी. मग दोघांनी मला बोलवलंय, एक कॉमेडी व्हिडिओ शूट करायचा आपल्याला. तर तुम्हाला पण दाखवतो याच ब्लॉगमध्ये, ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, पहिल्यांदा जातो, शूट करतो, मजा तर येणार आहे कारण कॉमेडी व्हिडिओ असल्यावर लय मजा असते. बघूया आता काय काय होतं. तर मित्रांनो, इथं कारखान्यावरती आले बघा मित्र.
ते वाईट झालं लागली.
आज मोठी गँग आहे. हा कॅमेरा करा, इथंच काढायला व्हिडिओ तर चालू होती का आधी. रॉकी आहे, नितीन आहे, भावाचं नाव माहित नाही मला, काय नाव आहे? अक्षय. अक्षय नाव आहे भावाचं. तर मजा यायला जोरात. एक व्हिडिओ झालाय शूट, माझा पण झालाय. मी स्टोरीला फक्त लावतो, मी काय अपलोड करणार नाही. पण यांच्या कवटे मांका, आम्ही आम्ही कवटेकर हे पेज आहे बघा, लवकरात लवकर बघा. मी लिंक पण देणार आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळं व्यवस्थित बघा व्हिडिओ, भारी असेल व्हिडिओ. आणि मी पण आहे त्यामध्ये, त्यामुळं बघायला लागतीच.
काय सांगू भावा, आमच्या पूर्वजांनी सात पिढ्या कमवून खा कमवून ठेवले, सात पिढ्या खा.
आमच्या पूर्व आमच्या आमच्या पूर्वजांनी.
घाण व्हिडिओ शूट केले ते घाण का म्हणाले तुम्हाला कळेल आज, उद्या नाही तर आज कळेल तुम्हाला. एवढा खतरनाक व्हिडिओ झालाय, वाटलं नव्हतं काय नाही ती केली, नाही नाही ती केली, नुसतं मारामारी. हे हे पाईप तुम्हाला आहे ना, ही पाईप कवटे मांकामध्ये व्हायरल होत्या बघा. एवढं घरा या पाईपाचा सीन लय जोरात झालाय. उद्या उद्या सांगतो तुम्हाला काय झाला विषय.
आम्ही नॉर्मल ऍक्टिंग करायला गेलो पण एकदम जोरात असा व्हिडिओ झालाय, खतरनाक. उद्या कळेलच तुम्हाला, उद्या बघा तुम्ही व्हिडिओ.
एकदा बघा म्हणजे.
आणि एक गोष्ट म्हणजे आमचा पडद्यामागचा कलाकार बघा, पडद्यामागचा कलाकार लाजून गेला. चालायचं. शूट करून एवढा घाण तहान लागल्या सांगतो तुम्हाला, लय घाण. ते झालं काय हे काय बरोबर नाही, काय पटलंय मला.
फोन आला फोन बोलू.
हा. तर मित्रांनो घरात आलोय आणि खायला बघा इथं आपल्याकडे उत्तप्पा आहे, सांबार आहे आणि मट्टा. येताना पण मट्टा पिलो, आता पण पितो. भूक लागल्या, खातो लय घाण भूक लागली. विषय काय झालाय सांगताय का, आता काल सरकार दवाखान्यात गेलतो मी, तिथं व्हिडिओ बनवला मी, तुम्ही बघितलाच असणार. आणि त्या व्हिडिओमध्ये म्हणजे चांगलं जे जे मला वाटलं, म्हणजे चांगलं काम मी जे केलं माझ्या माध्यमातून कवठे महांकाळला सगळं चांगलं काम जे सरकार दवाखान्याचं आहे ते बघायला मिळालं. मग तो जो व्हिडिओ बनवला होता तो आपल्या सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर आहेत का नाही त्यांनी बघ बघितलाय आणि जे वैद्यकीय अधीक्षक आहेत का नाही त्यांनी फोन केलता आणि फोन केला नव्हता, सॉरी, वैद्यकीय अधीक्षक कलेक्टर ऑफिसमध्ये गेलते आणि तिथं हे काय झालं, त्यांनी त्यांनी वैद्यकीय अधीक्षकांनी कलेक्टरना दाखवला व्हिडिओ, मग त्यांना लय आवडला, कोण आहे मुलगा भारी ब्लॉगर आहे, असं असं काय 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 भारी बोलल्यात, ऐकून भारी वाटलं, मस्त वाटलं, मोटिवेशन रोज काहीतरी काहीतरी मिळते, लय भारी वाटते मस्त. तर इथं कार्यक्रम जोरात चालू आहे. काय बनवलाय?
कढी.
कढी. बर, हे काय ताक ताकात हळद घातल्या काय?
होय.
शी
कोथमीर चेच की
चेच की चेच. आणि ते काय शेंगदाण भाजालाय?
शेंगदाणे बाजून.
बर,
फिरायला ट्रिपला घेऊन जा मला.
कुठं? वॉटर पार्क?
वॉटर पार्कला.
वॉटर पार्कला जायचं तुला? पैसे आहेत का? पैसे पाहिजे त्याला.
पैसे नाही.
मग पैसे कोण देणार?
तू.
मी? बर चालतंय, पप्पाला फोन लाव आणि दहा हजार पाठव म्हणाव.
हा.
पाठव, लावणार का फोन पप्पाला?
हॅलो.
संध्याकाळ लाव फोन, पैसे घे, लगेच उद्या जाऊया आपण.
हा.
तर मित्रांनो बाजारमध्ये आलो, इथं जरा वस्तू घ्यायच्यात आपल्याला, त्या घेतो पहिल्यांदा. शॉपिंग झालेली आहे जरा किरकोळमध्ये आणि काही घ्यायचं नाही, जेवढं जास्त वेळ थांबल का नाही तेवढं बिल वाढत जाते, त्यामुळे चला घराला. काय त्यामुळे आज स्पेशली म्हणजे दत्तांच्या मंदिरात आलोय. इथं बघा कसलं भारी मंदिर आहे.
पुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना.
बसलेल्या सर्व दत्तभक्तांना व मंदिर परिसरात जे दत्तभक्त बसलेले आहेत त्या सर्व दत्तभक्तांना विनंती आहे की आज मंदिरात येऊन बसावे. सद्गुरुरायाची फळा सुलभ लावून उतराया मृदंगटा.